हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आता लागलेला आहे उन्हाळा आणि इथे मी आणलेले आहेत मार्केटमधनं बटाटे. तर मी दोन किलो बटाटेचं वेफर्स बनवणार आहे, म्हणजे चिप्स. तर इथे मी छान बटाटे स्वच्छ धुवून असे स्लाइसमध्ये किसून घेतलेले आहेत. हे बघा, एक प्लेन आहे आणि एक डिझाईनमध्ये केलेलं आहे. तर हे पाण्यामध्ये ठेवले आहेत आता. आणि इथे मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे गरम होत, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर सगळे चिप्स आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर पाणी गरम होत आहे. तर हे इथे मी चिप्स छान तीन चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि परत पाण्यामध्येच ठेवलेत, कारण का तर हे चिप्स पाण्यातच राहिल्यानं काळे नाही पडत. जर पाण्यामध्ये नाही ठेवलं तर काळे होतात, त्याच्यासाठी पाणी घालूनच ठेवलेलं आहे. उकळी आल्याच्या नंतर आता आपण हे चिप्स घालून घेऊया. तर इथे पाण्याला आलेली आहे उकळी,
मीठ घातलं आहे मी.
तर आता आपण हे
दोन वाट्या मीठ घातलं आहे. आता आपण हे मळून घेऊया.
चिप्स घालून घेऊया.
तर अर्धे चिप्स घातले आहेत मी, अर्धे चिप्स नंतर घालणार. आता हे पूर्ण आपण शिजवून घेऊया. तर छान हलवून घेते. तर इथे आपण आलू घातल्याच्या नंतर पण छान आता उकळी आलेली आहे, म्हणजे आता आपले आलू शिजलेले आहेत हे बघा. तर आता आपण हे काढून घेऊया. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, तर आपण याच्यामध्ये घालूया, म्हणजे एक्स्ट्राच पाणी पण पूर्ण निघून जाईल. खूप झटपट होतात हे चिप्स. तर आता पूर्ण काढून घेते. तर पूर्ण मी चिप्स काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये परत दुसरेवाले घालून घेऊया पूर्ण. आता हे घातल्यानं याला पण एक दहा मिनिटं आपण शिजवून घेऊया छान.
हे बघा, हे पण काढून घेतलेले आहेत. तर आता आपण हे वाळू घालून घेऊया. तर इथे ओढणी टाकलेली आहे आणि माझी मुलगी करत आहे हेल्प वाळू घालण्यासाठी. तर कॉटनच्या कपड्यावरच मी टाकणार आहे, ते पण घरातच घालत आहे. आज रात्रभर वारं लागलं की छान होतात चिप्स, उद्या उन्हाला ठेवूया. चला तर आता हे आम्ही टाकून घेतो.
बघा, रात्री मी चिप्स पूर्ण वाळू घातलेले आहेत आणि छानपैकी वाळलेले आहेत. थोडेसे राहिलेत ते आता आपण हे काढून प्लेटमध्ये काढून उन्हाला ठेवून देते आता. तर काढून घेते प्लेटमध्ये. किती लवकर निघतात बघा आणि लवकर होतात आपले चिप्स तयार. झालं, थोडंसं ऊन दिलं की आपले चिप्स तयार. तर इथे मी कॉटनच्या कपड्यावरच टाकले होते. कॉटनच्या कपड्यावरच टाका, म्हणजे जे राहिलेलं पाणी पण आहे ना ते पण सोकून घेतात. आणि मुलांची काल खूप हेल्प झाली, पण ठीक आहे, असे झाले छोटे छोटे, पण त्यांनी मदत तर केली खूप छान, कारण सुट्टी होती म्हणून मुलांनी मदत केली मला. चला आता हे पूर्ण मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, बघा पूर्ण मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ऊन आल्याच्या नंतर मी हे उन्हाला ठेवणार, म्हणजे आपले चिप्स तयार होतील. थोडे थोडे राहिले आहेत, काहीतरी थोडे थोडे राहिले आहेत वाळायचे. हे बघा, असे थोडेसे ओले आहेत. उन्हाला ठेवल्याच्या नंतर पूर्ण वाळून जातील छान.
तर हे बघा, इथे छान वाळून तयार झालेले आहेत आपले आलूचे चिप्स. तर आता मी फ्राय करून दाखवते तुम्हाला. तर इथे कढईमध्ये टा ठेवलेलं आहे मी तेल गरम होण्यासाठी. चला तर आपण तळून घेऊया आता. चला तर आता तळून बघूया. जास्त लाल करायचे नाही आपण.
जास्त जर तेलात ठेवले तर लाल पडतात. भाजलं की लगेच काढून घ्यायची. तेल पण जास्त गरम करायचं नाही. तर बघा किती सुंदर झालेले आहेत आपले चिप्स, एकदम छान. आता मी तळून घेते. तर बघा भाजून फ्राय करून घेतले आहेत मी आणि खूप छान असे एकदम छान क्रिस्पी झालेले आहेत. बघा होममेड चिप्स आपले किती छान झालेले आहेत. तुम्हीही करून बघा आणि सांगा कमेंट्समध्ये कसे वाटले तुम्हाला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.